आजचा दिवस म्हणजे काळा दिवस. आज सहा डिसेंबर, याच दिवशी बाबासाहेब आपल्याला सोडून गेले होते. तर त्यांनाच वंदन करण्यासाठी इकडे सकाळीच चांगली फ्रेश झाली आणि यशवीला पण फ्रेश केले आणि नंतर आम्ही निघालो बाबासाहेबांना वंदन करायला.
चाललो आम्ही बाबाच्या पुतळ्याजवळ नमन करायला. चाललो यशू, कुठं चाललो?
तर इकडे चंद्र पण सकाळी छान दिसत होता. सकाळीच रॅली निघाली होती, पण आम्ही रॅलीसोबत गेलो नाही. आम्ही डायरेक्ट बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ गेलो. आम्ही साडेसहाला गेल्यामुळे रॅली येऊन पण गेल्या होत्या आणि काही लोक होते. मग वंदन केलं आणि घरी जायसाठी निघालो. इकडे गरम गरम चहा पण बनवणे सुरू होते आणि घरी आल्यानंतर थोडा आराम केला आणि कामाला सुरुवात केली. गॅस साफ करून घेतली. नळ आले होते तर प्यायचं पाणी ग घेऊन घेतलं आणि इकडे वरण मांडलं आणि पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि वरणाला सातरणी देऊन दिली. नंतर कपडे धुवून वाळू टाकायला गेले तर यशवी पण होती आणि यशवीच्या तिथे मस्त्या करणं सुरू होत्या वरती. आणि दुपारला थंडी लागत होती तर यशवीचं वरती जेवण करणं सुरू होतं. सायंकाळला आणखी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ गेलो, वंदन केलं आणि तिथे प्रोग्राम आयोजित केला होता बोधिसत्वास आदरांजली. नागपूर येथील गायक आकाश राज गोसावी यांचा प्रोग्राम मग बघण्यासाठी गेलो. एवढी थंडी पण असून भरपूर लोक प्रोग्राम बघायला आले होते. तर आमचे गाणे ऐकणं सुरू होते आणि यशवीच्या मस्त्या करणं सुरू होतं. गाणं लागलं की तिचं डान्स करणं सुरू होतं. पूर्ण प्रोग्रामभर ती डान्सच करत होती, थोडीशी पण बसली नाही. आणि मग आम्ही घरी जासाठी निघालो. तर इकडे फोटोला आणखी एकदा यशवीनी वंदन करून घेतलं आणि मी पण वंदन केलं आणि घरी जासाठी निघालो. तर आम्ही पायदळच घरी जात होतो. तर तिला हात सोडून एकटंच जायचं होतं. पायदळ पायदळ तिची सवारी निघाली. मग घरी आल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतलं आणि असाच होता आजचा छोटासा व्लॉग. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.